भारतात वाढत्या सायबर गुन्हेगारी आणि डिजिटल फसवणुकीला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने 2026 पासून दूरसंचार क्षेत्रात मोठे आणि निर्णायक बदल करण्याची तयारी सुरू केली आहे. दूरसंचार नियामक प्राधिकरण TRAI आणि दूरसंचार विभाग DOT यांच्या माध्यमातून CNAP, calling name presentation आणि सिम बाइंडिंग हे दोन महत्त्वाचे नियम लागू करण्यात येणार आहेत. यामुळे सामान्य नागरिकांचा कॉलिंग आणि मेसेजिंगचा अनुभव पूर्णपणे बदलणार आहे. सध्या एखादा अनोळखी कॉल आल्यावर तो कोणाचा आहे हे ओळखण्यासाठी बहुतांश लोक ट्रू कॉलरसारख्या थर्ड पार्टी ॲप्सवर अवलंबून असतात. मात्र 2026 पासून ही सुविधा थेट दूरसंचार नेटवर्कच्या पातळीवर उपलब्ध होणार आहे. CNAP प्रणालीमुळे कोणताही कॉल आला असता त्या नंबरशी संबंधित सिम कार्ड घेताना सादर केलेल्या KYC कागदपत्रांमधील अधिकृत नाव थेट मोबाईल स्क्रीनवर दिसणार आहे. यासाठी कोणतेही वेगळे ॲप डाउनलोड करण्याची आवश्यकता राहणार नाही. हे फीचर मोबाईलमध्ये बाय डिफॉल्ट उपलब्ध असेल. या बदलामुळे बँक अधिकारी, पोलीस किंवा सरकारी कर्मचारी असल्याचे भासवून नागरिकांची फसवणूक करणाऱ्यांना मोठा धक्का बसणार असून कॉल येताच समोरील व्यक्तीची खरी ओळख समजणे शक्य होणार आहे. यासोबतच सिम बाइंडिंग हा आणखी एक महत्त्वाचा नियम लागू करण्यात येणार आहे. सध्या एकदा व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामसारख्या मेसेजिंग ॲप्सवर लॉग इन केल्यानंतर फोनमधून सिम कार्ड काढले तरी वायफायच्या मदतीने ही ॲप्स वापरता येतात. मात्र नवीन नियमांनुसार संबंधित मोबाईल नंबरचे फिजिकल सिम कार्ड फोनमध्ये ॲक्टिव्ह नसल्यास त्या नंबरवरचे व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम अकाउंट कार्यरत राहणार नाही. यामुळे सिमशिवाय परदेशातून भारतीय नंबरचा गैरवापर करून होणाऱ्या सायबर फसवणुकीवर मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळण्याची शक्यता आहे. सिम बाइंडिंग नियमांचा परिणाम वेब व्हर्जनवरही होणार आहे. सध्या संगणक किंवा लॅपटॉपवर एकदा लॉग इन केल्यानंतर व्हॉट्सॲप वेब किंवा टेलिग्राम वेब दीर्घकाळ सुरू राहते. मात्र नव्या नियमानुसार हे वेब अकाउंट दर 6 तासांनी आपोआप लॉग आउट होईल आणि पुन्हा लॉग इन करण्यासाठी मूळ मोबाईल फोनवरून QR code scan करणे बंधनकारक असेल. त्यामुळे अकाउंट हायजॅकिंग आणि अनधिकृत वापरावर नियंत्रण मिळणार आहे. या बदलांमुळे कॉलर आयडीसाठी थर्ड पार्टी ॲप्सवर असलेले अवलंबित्व संपुष्टात येणार असून अधिकृत KYC आधारित नाव थेट नेटवर्कवरून दिसणार आहे. तसेच मेसेजिंग ॲप्स वापरण्यासाठी सिम कार्ड अनिवार्य झाल्याने सायबर गुन्हेगारांना ट्रॅक करणे अधिक सोपे होईल. एकूणच सायबर सुरक्षेच्या दृष्टीने हा मोठा आणि महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. दूरसंचार विभागाने मेसेजिंग प्लॅटफॉर्म्सना हे बदल अंमलात आणण्यासाठी 90 दिवसांची मुदत दिली आहे. सिम बाइंडिंगचे नियम फेब्रुवारी 2026 पर्यंत पूर्णपणे लागू होण्याची शक्यता असून CNAP सेवा मार्च 2026 पर्यंत संपूर्ण भारतात टप्प्याटप्प्याने सुरू केली जाणार आहे. सुरुवातीच्या काळात सामान्य युजर्सना काही तांत्रिक अडचणी जाणवू शकतात, मात्र दीर्घकालीन दृष्टीने नागरिकांची सुरक्षितता वाढवण्यासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे.